तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बैलाची कशी कसरत चालू आहे. तर नक्की पावसाळ्यामध्ये तुम्हाला पण जर बैलाचा जरा स्पीड वगैरे तुम्हाला वाढवायचा असेल तर तुम्ही नक्की असा चालू करा बैलाला पण. तर हा मुलगा खूप मेहनत घेतो. बाकी हाच हा दिवस भाष्य आहे पब्लिक शापाला. तर बघू शकता तुम्ही कसं दोघं जण त्याला घेऊन आल्यात चालण्यासाठी. हा बोलतो माझा दमपुरा झाला. बाबू आहे लय पाय रुपतान ते. ये ये असं आणि बाबू असं आणा आता त्याला. मित्रांनो, बघू शकता कसं दम घेतले. चांगलं असतं चाललं. हा हा येईल दम. आता यूट्यूबला टाकता. बघा मित्रांनो, पावसाळ्यामध्ये काय फाटी नसते, पण असं चालवल्यानंतर म्हणजे बैलाची कसरत चांगली होते.
फिटनेस बघू शकता बैलाची. एका व्यक्तीचा हात आहे फक्त त्या बैलावर.
दम पण पवनी पण दिलेली चांगली आहे, अशी कसरत केलेली पण चांगलीच होते.
हा तो
तर मेहनत चालू आहे पोरांची, पुढच्या वर्षी त्या मेहनतीला फल फुटेल अशी आशा आहे आपल्याला.
बैलाचा व्यायाम घेण्यासाठी चांगला आहे असं.
आणि यो आमचा हिरो सध्या बिमार आहे, त्यामुळे त्याला काढला नाही. तो बघतो त्याच्याकडं कसा काय विषय करायचा. पाय त्याचा प्रॉब्लेम झाले त्यामुळं जरा तो बघतोच. तर असं चालवायचा, जर स्पीड कम वगैरे असेल ना बैलाचा तर कसरत जास्त होते. असं पावसाळ्यामध्ये असं चांगलं आहे. बघू शकता पाय कसं जाताना मोठ्या ट्रॅक्टरमध्ये उखललेलं आहे ना तो, त्यामुळं. मेहनत केल्याशिवाय काय फल नाही मिळत. तो बघतो इकडं माझ्या इकडं.
वातावरण बघू शकता तुम्ही. काली शेठ. मित्रांनो, चांगली कसरत आहे अशी, तर तुम्ही पण नक्कीच पावसाळ्यामध्ये बैलाची कसरत अशीच करा. 10 राऊंड मारलं तरी बस झालं का नाही? यो दमला, ससा दमला. धाव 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 ना, थंबनेलसाठी उरत आलं की पटकन. आता नको धावू. बाबू शेठचा महाकाल आहे तो. काली शेठ. बैलाची फिटनेस पण बघू शकता, कटिंग. पहिलाच पाणी पडले आणि पहिला म्हणजे चालूच आहे पाणी. मस्त आहे असं उलटा.